सोळा वर्षीय ऐश्वर्या बाळूबा जाधव ही तरुणी आपल्या आत्याच्या घरी आलेली होती. सकाळी फेरफटका मारण्यासाठी म्हणून घराबाहेर गेली अन नागरिकांनो, पुढे काय घडलं लक्षपूर्वक पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मन सुन्न करणारी ही घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील कानमंडाळे येथील सोळा वर्षीय ऐश्वर्या जाधव चांदवडच्या N S N G B कॉलेजमध्ये अकरावीचं शिक्षण घेत होती. ती आपल्या आत्या घरी आलेली असताना प्रातःविधी सकाळी शेततळ्याच्या बाजूने जात असताना पाय घसरून शेततळ्यात पडली. मात्र बराच वेळ झाल्याने मुलगी घरी न आल्याने नातेवाईकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता शेततळ्याजवळ तिच्या चप्पल आढळून आल्याने कुटुंबातील लोकांना संशय आला. त्यांनी पोलिसांना व शेततळ्याचे लिकेज काढणाऱ्यांना बोलावले आणि खोल तळ्यातून तिचा मृतदेह बाहेर काढले. चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात तिचा मृतदेह नेला असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणी चांदवड पोलिसात आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.